आज आपण निपुण महाराष्ट्र अंतर्गत अध्ययन स्तर नोंदणी शेवटचा टप्पा म्हणजे 30 जून हा सातवा टप्पा आपल्याला पूर्ण करायचा आहे. ती जी Link दिलेली असते त्या लिंकला या ठिकाणी मी टच करतो की याची Link मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. याला टच केल्यानंतर याला क्रोम ब्राउझरमध्ये त्याला ओपन करा, ते आपल्याला स्विफ्ट चॅट या बॉटवर घेऊन जाते. या अगोदर आपण 20 मार्चला पहिला टप्पा, 5 एप्रिलला दुसरा टप्पा, 20 एप्रिलला तिसरा टप्पा, 5 मेला चौथा टप्पा, 20 मेला पाचवा टप्पा, 15 जूनला सहावा टप्पा आणि आता 30 जूनला आपण सातवा टप्पा पूर्ण करत आहोत. सातवा टप्पा हा अंतिम टप्पा आहे. आजची तारीख जरी 1 तारीख असली तरी आपल्याला 2-4 दिवस आपल्याला हे भरता येणार आहे. 30 जून शेवटची तारीख म्हणजे 30 जून पासून सुरू होणार आहे. 30 जून शेवटची तारीख नाही, 30 जून पासून हे सुरू होईल. तर काही दिवसापुरतं ही Link आपल्याला चालू, ही Link काही दिवसापुरतं चालू राहील. या ठिकाणी आल्यानंतर बघा आपण हे जे 4 डॉट दिसतात तुम्हाला, हे 4 चौकोनी दिसतात, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. होम मेन्यूवर या ठिकाणी येतो. या ठिकाणी येस ऑप्शन बघा, येस या ठिकाणी क्लिक करतो. परत रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स आहे, याला या ठिकाणी क्लिक करतो. माझ्याकडे पाचवा वर्ग आहे म्हणून पाचवा वर्ग या ठिकाणी मी सिलेक्ट करतो. या ठिकाणी आलेलं बघा असेसमेंट 7 म्हणजे ग्रेड 2 to 5 म्हणजे दुसरा वर्ग तर पाचवा वर्गापर्यंत असेसमेंट 7 म्हणजे शेवटचा हा जो आहे हा टप्पा सातवा या ठिकाणी आपल्याला पूर्ण करायचा आहे. याला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी येस ऑप्शन आहे, येस ऑप्शन या ठिकाणी क्लिक करतो. सिलेक्ट रिस्पॉन्सला या ठिकाणी मी क्लिक करतो. हे मागच्या वर्षीचे जो वर्ग होता तोच वर्ग या ठिकाणी दाखवलेला आहे. तुम्ही पाहू शकता हे सर्व मागचं जे वर्ग आहे तेच या वर्ग या ठिकाणी दाखवलेले. मी पाच वर्ग सिलेक्ट केला, तो मागचा पाचवा वर्ग आहे, सध्याचा पाचवा वर्ग नाही. आणि हो, आपल्याला आपल्या प्रत्येक वर्गातील 75% विद्यार्थ्यांना 100% अध्ययन स्तर नोंदणी आपल्याला पूर्ण करायची आहे. हा शेवटचा टप्पा आहे. माझा एक विद्यार्थी राहिलेला आहे, तो विद्यार्थी या ठिकाणी मी उदाहरण म्हणून तुम्हाला करून दाखवतो. या विद्यार्थ्याला या ठिकाणी मी क्लिक करतो. तो प्रेझेंट होता का? येस. स्टार्ट असेसमेंट आहे बघा, याला या ठिकाणी मी क्लिक करतो.
या ठिकाणी थोडी नवीन पद्धत वापरलेली आहे. स्टार्ट सर्वे बघा, स्टार्ट सर्वेला या ठिकाणी क्लिक करा. आता हा सातवा टप्पा असल्यामुळे आपण आता शेवटच्या जो अध्ययन स्तर क्रमांक असणार आहे तो या ठिकाणी आपण टाईप करणार आहे. आपला मुलगा कुठपर्यंत आलेला आहे या ठिकाणी फक्त आपण संख्या टाकणार आहे, संख्यात्मक या ठिकाणी टाकणार आहे आपण. पहिला आलं बघा वाचन, मग या ठिकाणी मी क्लिक करतो, या ठिकाणी संख्या टाकतो, सेव्ह अँड कंटिन्यू या ऑप्शनला क्लिक करतो. दुसरं आलं बघा लेखन, परत या राईट your आन्सरला या ठिकाणी क्लिक करतो, या ठिकाणी फक्त अंक टाकतो, सेव्ह अँड कंटिन्यूला क्लिक करतो. आता या ठिकाणी आलेलं बघा संख्याज्ञान, परत संख्याज्ञान या ठिकाणी राईट your आन्सरला या ठिकाणी क्लिक करतो, या ठिकाणी फक्त संख्या टाकतो, सेव्ह अँड कंटिन्यू या ठिकाणी क्लिक करतो. परत आले बघा शेवटचं, आता या ठिकाणी नंबर ऑपरेशन्स म्हणजे संख्यावरील क्रिया, राईट your answer याला या ठिकाणी क्लिक करतो आणि या ठिकाणी फक्त संख्या टाकतो आणि या ठिकाणी फिनिश सर्वे आलेलं बघा याला या ठिकाणी क्लिक करतो. कन्फर्म हा शब्द आलेला बघा, कन्फर्मला या ठिकाणी क्लिक करतो, या ठिकाणी हे भरलं गेलं बघा. आता परत रेकॉर्ड परफॉर्मन्स ऑफ अनदर स्टुडंटला या ठिकाणी क्लिक केलं की आपण दुसरा विद्यार्थी, तिसरा विद्यार्थी, चौथा विद्यार्थी या ठिकाणी आपण सिलेक्ट करू शकतो. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.